नक्कीच काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये विशेषतः खास करून निवडणूक आयोग निवडणूक यादामधले घोटाळे निवडणूक यंत्रणेतला भ्रष्टाचार यावर भाष्य केला आणि त्याच्यातला जो महत्वाचा मुद्दा आहे की आजही महाराष्ट्रातल्या निवडणूक मतदार मतदार यादांमध्ये साधारण शहाण्णव लाख मतदार बोगस आहेत शहाण्णव लाख म्हणजे मी ज्याला आपण राऊंड फिगर म्हणतो ते एक कोटी एक कोटी मतदार बोगस असणं म्हणजे निवडणुकीचा निकाल पूर्ण या बोगस मतदारांच्या हातामध्ये आहे आता विधानसभा निवडणुकीनंतर मुंबईमध्ये चार दिवसामध्ये साडेसहा लाख मतदार वाढवले गेले साडेसहा लाख हा काय प्रकार कुठून येतात अमित शाह म्हणतात दोन दिवसापूर्वी दिल्ली की आम्ही घुसखोरांना शोधून काढू आणि घुसखोर जर मतदार यादीत असतील तर आम्ही त्यांना हकळून देऊ मतदार यादीतून महाराष्ट्रामध्ये एक लाख बोगस मतदार घुसखोर आहे असं आम्ही अमित शहानी हे एक, एक कोटी मतदार एक लाख एक कोटी मतदार घुसखोर जे तुमच्या भाजप मिंदे वगैरे लोकांनी घुसवले आहेत सुरुवात तिथून करा तुम्ही मतदार यादीतला घोटाळा जोपर्यंत आहे तोपर्यंत निवडणुका निष्पक्ष पारदर्शक होणार नाही आणि त्यासाठी देशाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगावर एक नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये सर्व पक्षीय मोर्चाच आयोजन केलं त्याची तशी काल घोषणा झाली काल शिवसेना भवनातला पत्रकार परिषदेला सर्व पक्षीय नेते हजर होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व नेते हजर होते काँग्रेसचे नेते होते राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील होते आणि आता हळूहळू आयोग कार्यवाही करेल हे कोणत्या वर्षावर हे लोक का बर का का काय निवडणूक आयोगाने कार्यवाही करावी म्हणून दोन दिवस चौदा पंधरा तारखेला शिष्टमंडळ भेटलं काय कार्यवाही केली पुरावे दिले ना पुरावे दिले ना आम्ही विधानसभा लोकसभा विधानसभा निवडणुकी दरम्यान दरम्यान जे वाढलेलं मतदान आहे शेचाळीस लाख ते पन्नास लाख ते एकाच पक्षाला कसं काय पडू शकत काय दुसरं कोणी इथे निवडणुकीला उभे नव्हते काय कसले पुरावे मागतात चोर पुरावा मागतोय मी चोरी केल्याचा ज्या चोराला रंगे हात पकडलेला आहे लोकसभा विधानसभा आणि इतर सगळ्या निवडणुकीत तो चोरच पुरावा मागतोय आणि चोर पुरावा कोणाकडून मागतोय हा सांगा ना तुम्ही हे चोर आहे त्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत त्याच्यामुळे आमचा प्रश्न निवडणूक आयोगाला भारतीय जनता पक्षाला उत्तर द्यायचं कारण नाही आमचा प्रश्न संविधानिक पदावर बसलेल्या संस्थेला आहे ते उत्तर देतील भारतीय जनता पक्षाला किंवा मेंद्यांना मिरच्या का लागत आहेत हा त्यांची मिरच्या लागल्यावर जी काय झोंदर तडतड तडतड होत ना ते का होत आहे याच्यातच काही त्याला खळपवे ही मराठीमध्ये फार चांगली म्हण आहे किंवा चोराच्या मनात चांदणे बर चोराच्या मनात चांदणे आम्ही सवाल विचारतो निवडणूक आयोगाला जसं केंद्रात राहुल गांधी सवाल विचारत होते मुख्य निवडणूक आयुक्तांना उत्तर कोण देत आहे तर भाजपचे नेते काय गरज आहे तुम्हाला निवडणूक आयोग ही जर स्वायत्त संस्था असेल तर आमच्या प्रश्नांची उत्तर आणि आमच्या शंकांचं निरसन हे फक्त निवडणूक आयोगानं करायला पाहिजे जर भारतीय जनता पक्ष उत्तर देत मिंदे किंवा देत असतील याचा अर्थ निवडणूक आयोग आणि ह्या सगळ्या लोकांची हे भ्रष्टाचार आणि घोटाळे घोटाळेकरण एकनाथ शिंदेचं वाचन वाढलेलं दिसत मराठी वाचता येत असं दिसत तनाथ जाऊन माझा प्रश्न विचारा आत्ता आता लगेच भाऊबंद की नाटकाचे लेखक कोण आहेत विचारा भाऊवंती नाटकाचे लेखक कोण आहेत हे नाटक कोणत्या साली आलं हे नाटक आपण पाहिलं का इतिहास काळामधली भावंती नष्ट झाल्यावरती या राज्यात शिवशाही होत कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर हे त्या नाटकाचे लेखक आणि त्याने भावंकीच्या माध्यमातून एक चित्र महाराष्ट्राला दाखवलं की भावंती आहे तोपर्यंत हे राज्य आपलं एकत्र एक आलं पाहिजे मराठी लोकांनी देशातल्या लोक तेव्हा भगवंतीचा जो संदेश आहे तो संदेशांना अस्वस्थ करतो वाद संपले मतभेद संपले भाऊ एकत्र एक आले कुटुंब एकत्र एक आले पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आले भाऊबंदी संपली आता या राज्यावरती एकदा सूर्य उगवला महाराष्ट्रावर शिवशाहीचा सूर्य उगवतो आहे भाऊबंकी नाटकाचं महत्व तेच आहे कृष्णाजी प्रभाकर खाडीलकरांनी तेच तर सांगितलेलं आहे त्याला विचारा आणि एक माहिती आहे का आज काय आहे नरक चतुर्थी नरकासुराचा जन्म कुठे झाला गुवाहाटीला झाला नरकासुराचं मूळ स्थान त्याच्यामुळे हे जे इकडले आहे जे गुवाहाटीला जाऊन पूजा करतात त्या नरकासुरा बर का तर त्यांचं हे बॉडी पेन होणारच त्यांना आमचा विषय पोटात दुखण्याचं कारण नाही आमच्या कोणाच्या पोटात छातीत काय दुखत नाही आम्ही ठणठणीत तंदुरस्त आहोत पण आज त्यांची जयंती आहे आज एकनाथ शिंदेची जयंती आहे गुवाहाटीला त्यांना जावं लागेल कदाचित नरकासूर हा उगम पावला गुवाहाटी तिथून आणि त्याच्या तिथून ते प्रेरणा घेत आहेत पण त्या नरकासुराचा अंत झाला आणि म्हणून आज आपण नरकासूर चिरडतो करेक्ट बरोबर ना तस या नरकासुराला महाराष्ट्रातल्या या सगळ्या गद्दार नरकासुरांना चिरडलं जाईल जनता या राज्याची पायाखाली चिरडून टाकेल काय चाललंय नो किंग्स आंदोलन चाललेलं आहे अमेरिकेत ट्रम्प के खिलाफ रहा आहे ना हिंदुस्थान वाला है जे सरकार गुवाहाटी मध्ये रेड्यांचे बळी देऊन निर्माण झालं त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा करा ज्या देशाचे पंतप्रधान किंवा ज्या राज्याचे मुख्यमंत्री ते विज्ञानापेक्षा तंत्र मंत्र तंत्र हा ह्याच्यावर अवलंबून राहतात त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा कर पंडित नेहरूंनी हा देश विज्ञालयाच्या क्षेत्रामध्ये खूप पुढे नेला तितकाच हे मागे आणून लोकांना तुम्ही काय अपेक्षा करणार मला सांगा पन्नास रेड्यांचे बळी देऊन जे सरकार सत्तेत आलेलं आहे त्याच्याकडनं तुम्ही हीच अपेक्षा करता मतभेद त्याचं स्वागत आहे काल मनसेचे सर्व नेते तिथे आले ते भारावले होते त्या वास्तूने त्यातले काही नेते प्रथमच तिथे आले अनेक नेते राजू पाटील वगैरे किंवा अजून दोन चार नेते आहेत तर त्यांच्यासाठी तो एक फार मोठा भावनिक क्षण होता की हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या वास्तूमध्ये येणं त्यांच्या त्या सगळ्या मृत्यूचं दर्शन घेणं अनेकांनी तिथे अत्यंत आपल्या भावना आणि श्रद्धा व्यक्त केल्या हे चांगलं आहे